नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी, या पेन्शन धारकांची प- पेन्शन वाढणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या कार्यालयीन ज्ञापनात पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागाने D O P P W वर्धित महागाई मदत डी आर साठी कोण पात्र असेल आणि त्याची गणना कशी केली जाईल याबद्दल माहिती दिली आहे. या महिन्याच्या सुरुवातीला अर्थ मंत्रालयाने केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांसाठी महागाई रिलीफ डी आर बेचाळीस टक्क्यांवरून छेचाळीस टक्क्यांपर्यंत वाढवला. सुधारित महागाई सवलत एक जुलै दोन हजार तेवीस पासून लागू झाली. कोणत्या निवृत्ती वेतनधारकांना लाभ मिळेल? डीओपीपीडब्ल्यू नुसार वाढीव डी आरचा लाभ केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांना किंवा कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांना, संरक्षण क्षेत्रातील सशस्त्र दलाचे निवृत्ती वेतनधारक, नागरी निवृत्ती वेतनधारक, अखिल भारतीय सेवा निवृत्ती वेतनधारक, रेल्वे निवृत्ती वेतनधारकांना दिला जाईल. याशिवाय All India Service Pensioners, Family Pensioners, Provisional पेन्शनर्सना हा लाभ मिळेल. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांना यांच्या बाबतीत आवश्यक आदेश न्याय विभागाकडून स्वतंत्रपणे जाहीर केले जातील. किती वाढ होईल? महागाईच्या सवलतीत चार टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. डी आर मध्ये वाढ झाल्यामुळे निवृत्त केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या मासिक पेन्शनमध्येही वाढ होणार आहे. उदाहरणार्थ, केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांना दरमहा चाळीस हजार शंभर रुपये मूळ पेन्शन मिळते. बेचाळीस टक्के महागाईच्या सवलतीवर पेन्शनधारकाला डी आर म्हणून सोळा हजार आठशे बेचाळीस रुपये मिळत होते. ताज्या वाढीनंतर त्याला दरमहा डी आर म्हणून अठरा हजार चारशे छेचाळीस रुपये मिळतील. यामुळे त्यांच्या पेन्शनमध्ये दरमहा एक हजार सहाशे चार रुपयांची वाढ होणार आहे. डीओपीपीडब्ल्यूने बँकांना पुढील कोणत्याही आदेशाची वाट न पाहता निवृत्ती वेतनधारक आणि कौटुंबिक निवृत्ती कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांना डी आरचे वितरण ताबडतोब सुरू करण्यास सांगितले असल्याने निवृत्ती वेतनधारक आणि कौटुंबिक कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या वाढीव महागाईची सवलत लवकरच मिळण्याची शक्यता दिसत आहे. धन्यवाद.